आपण बघत आहात DIVYA SAMRAT TIMES news. सध्या देशामध्ये रणधुमाळी चालू आहे लोकसभा 2024ची आणि उत्तर मुंबईमध्ये 19 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि या ठिकाणी उत्तर मुंबईमधून अपक्ष उमेदवार गुरुनाथ खैरनार हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वंचित समाजाचा पाठिंबा मिळत आहे, वंचितांचा पाठिंबा मिळत आहे. डोर टू डोर ते प्रचार करत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी गंभीर आरोप देखील केलेले आहेत. त्यांचे आरोप काय आहेत ते आपण जाणून घ्या. सर्वप्रथम आपलं DIVYA SAMRAT TIMESमध्ये स्वागत आहे. काय सांगणार तुम्ही? भाजपचे स्ट्रॉंग उमेदवार या ठिकाणी पियुष गोयल देखील त्यांना उमेदवारी मिळालेली, गोपाळ शेट्टीला नाकारून या ठिकाणी त्यांना उमेदवारी, काय सांगणार तुम्ही?
गोपाल शेट्टीला नाकारण्याचं कारण आता त्यांचा जो पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे तो प्रश्न त्यांच्याजवळ राहिला. पण गोपाल शेट्टीने केलं काय? या मतदारसंघामध्ये गोपाल शेट्टी 10 वर्ष राहिला, तर त्यांनी काहीच नाही केलं. कारण की इथे तुम्हाला शेजारी दामूनगर आहे, त्यावेळेला ते जळीत कांड झालं, 1200 लोकांची घरं उद्ध्वस्त झाली, जळाले. 1200 लोकांना तात्काळ 6 महिन्यामध्ये इथेच पुनर्वसन देतो आणि 6 महिन्यानंतर तर आज 8 वर्ष झाले, 9 वर्ष होत आले, तरी त्या लोकांना तिथे अजून न्याय मिळालेला नाही. ते लोकं कसा तरी आपला उदरनिर्वाह करतात, उघड्यावरती राहतात आणि उघड्यावर शौचालयाला जातात. पंतप्रधानांची योजना असतानासुद्धा स्वच्छ अभियान, त्याच्या अंतर्गत महिला तिथे भगिनी उघड्यावर आपलं शौच करतात, याचा खूप मोठा गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गोपाल शेट्टींना पक्षानेच नाकारलं असेल, असा हा त्यांचा तर्क असावा आणि हा माझाही तर्क आहे.
खूपच गंभीर आरोप केलेले आहे तुम्ही. त्यांचे काम गोपाळ शेट्टीचं काम नाही असं तुम्ही आरोप केलेला आहे, त्यामुळे पक्षाने त्यांना नाकारलेलं असं तुमचं म्हणणं आहे. परंतु आता जर तुम्ही लोकसभेमध्ये निवडून या Uttar Mumbai loksabhaमधून निवडून आलात तर तुम्ही काय काम करणार आहात?
मी सर्वात पहिला दामूनगरचं पुनर्वसन करणार. ज्या ठिकाणी तिथे आग लागली होती, ज्या 1200 लोकांचं जे घरं उद्ध्वस्त झाली ती पहिला बांधून देणार मी सरकारी कोट्यातून. आणि उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जे स्लमचा एरिया आहे त्या स्लमच्या एरियामध्ये लाईट पाणी आणि ह्या ज्या सर्व ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मोफत देण्याचा मी प्रयत्न करीन.
मोठ्या प्रमाणामध्ये दामूनगर, लवगड, चारकोप साईडचा एरिया बरा, उत्तर मुंबईमध्ये मोठा सलम एरिया आहे. या ठिकाणी SRAचे प्रोजेक्ट चालू आहे. काही प्रोजेक्ट असे आहेत की ते 10-10, 15-15 वर्षापासून रखडलेले आहेत. काय सांगणार तुम्ही?
सर्वात प्रथम ज्या लोकांना घरं मिळाली नाहीत आणि ज्या लोकांना भाडं मिळालेलं नाही, ज्या लोकांचे चेक अजूनही प्रलंबित आहेत, अशा लोकांना मी ते आणून देण्याचा प्रयत्न करेन, घरापर्यंत त्यांच्या जाईन आणि त्यांना देईन मी.
सध्या विरोधकांचा एक मोठा सूर उमटत आहे. भाजप संविधान विरोधी धोरण आखत आहे. काय सांगणार तुम्ही या संदर्भात?
संविधान बदलण्याची ताकद कुणामध्ये नाही आहे आणि संविधानाला जर तुम्ही हात लावत असाल तर तुमचे हात कलम करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, एवढं पण आहे. कारण की आम्ही पॅन्थरच्या चळवळीपासून आजपर्यंत चांगल्या चांगल्यांना न्याय देऊन बसलो, तर तुमचं काय आहे आमच्यासमोर?
गुरुनाथ खैरनार हे पॅन्थरच्या चळवळीपासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. ते Republican Party of India Athawale यांचे पदाधिकारी आहेत आणि त्यांचं मोठं प्रस्थ या ठिकाणी आहे. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये फक्त काय उत्तर मुंबईमध्येच वंचिताचं काम करणार आहे की उत्तर मुंबईच्या बाहेर देखील शेतकऱ्याचे प्रश्न, इतर सर्वसामान्याचे प्रश्नाचा साठी लोकसभेमध्ये आवाज उचलणार आहात का?
बघा, आता महाराष्ट्रामध्ये सर्वांना परिस्थिती माहिती आहे. शेतकरी काय करतो, पाऊस पडला, नुकसान झालं की फाशी घेतो आणि जो धनदांडगा आहे, नेता बेटा त्याचा, तो शेतामध्ये जातो आणि गारा मोजतो. मग अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी मी आहे, महाराष्ट्रभर दौरा करेन त्यांच्यासाठी आणि शेतकरी यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
बोलताना तुम्ही एक प्रश्न, एक मुद्दा देखील उपस्थित केला होता. कोरोना काळामध्ये 2019मध्ये कोरोना संपूर्ण जगामध्ये शिरकाव झाला. त्यामध्ये भारत देखील, भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचा फैलाव झाला होता. यामध्ये तुम्ही सांगितलं की PM care fund की PM care फंडाच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगणार आहे?
PM fund हा PM fund जो आहे हा खरोखर भ्रष्टाचार आहे, पण त्यांच्या विरोधात कोण, आता त्यांची सत्ता असल्यामुळे त्यांच्या विरोधात कोण जात नाही. आणि तसं जर आम्हाला संसदेमध्ये जागा आली तर सर्वात पहिला मी त्यांच्या विरोधात जायला तयार आहे.
PM care fund हा RTIपासून वगळण्यात आलेला आहे. कोणीही त्या PM care फंडची माहिती मागू शकत नाही. म्हणजे सर्वसामान्यापासून तर अब्जोधीश, बिझनेसमॅन ह्या लोकांनी त्या PM care फंडमध्ये डोनेशन केलेलं आहे.
केलेलं आहे. गरीब घराण्यापासून तर मोठ्या उद्योगपतीपर्यंत त्यांनी ते PM fund दिलेलं आहे आणि त्याची चौकशी ही झालीच पाहिजे.
सध्या इलेक्ट्रो बॉन्ड याच्या संदर्भामध्ये देखील एक मोठा सूर उमटत आहे. इलेक्ट्रो बॉन्ड हा सर्व देशामधला सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे असं राहुल गांधींनी देखील आरोप केलेला आहे, प्रकाश आंबेडकर यांनी देखील आरोप केलेला आहे. काय सांगणार तुम्ही या संदर्भात?
ते मोठे मोठे लोक आहेत, ते आरोप करणार, आरोप प्रत्यारोप होत राहतात. आपण त्यांच्या विरोधात बोलणं हे आपलं हे नाही आहे, पण आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी आपण या ठिकाणी उमेदवारी केलेली आहे. आणि मी गेली 40 वर्ष झालं संघर्ष करतो आहे, समाजासाठी झटतो आहे आणि या समाजाचं काम करत असताना माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल झाला. खोटा म्हणता येणार नाही, तो तर कायदेशीर आहे, कारण की काही लोकांनी ते षडयंत्राने माझ्या विरोधामध्ये एका बाईला उभं केलं आणि तिला काहीतरी फूस घालून, तिला काहीतरी पैसे देऊन की या माणसाला तू विनयभंगाचा गुन्हा दाखल कर असं तिने सांगितलं. तर मला 354, 452, 506 असे गुन्हे माझ्यावरती दाखल झाले.
साहजिकच आहे, पत्रकार असो या सामाजिक काम करणारा चळवळीमधला व्यक्ती असो, या व्यक्तीवरती असे खोटे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतातच. चळवळीमध्ये काम करत असताना या सर्व गोष्टीला सामोरे जावं लागतं आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लोकांनी मतदान का करावं या सगळ्या संदर्भामध्ये जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आहे, का करावं मतदान?
मतदान एवढंच करायचं की मी गरीब घराण्यातला आहे आणि तुम्हाला जर धनदांडगे असतील तर त्यांना तुम्ही मतदान करा, त्यांना निवडून पाठवा. मला तर म्हणायचं एकच आहे की राजकारणामध्ये शरद पवार आणि शरद पवारची मुलगी, अजित पवार, अजित पवारांची पत्नी कशाला पाहिजे? अरे जो पाठीमागे झेंडा पकडतो त्याला तुम्ही द्या ना, त्याला सांगा अरे मी तुमच्या पाठीमागे, तू जा, तू फॉर्म भर आणि मी तुला निवडून आणतो. असा प्रश्न काय लोक करत नाहीत. त्याच्यामुळं राग रोष निर्माण करण्यासाठी मी हा एक अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे.
तुम्ही लोकांना अपील काय करणार तुम्हाला मतदान करण्यासाठी?
मी लोकांना एवढंच सांगणार आहे की खा मटण पण योग्य उमेदवाराचं दाबा बटन, नाहीतर 2 चपाती आणि एक वाटी तांबडा रस्सा, नाहीतर 5 वर्ष बोंबलत बसा.
एक चपाती आणि एक वाटी तांबडा रसा आणि 5 वर्षे तसेच बसा असा आरोप उमेदवारांनी केलेला आहे. विविध मुद्द्यामध्ये हात घातलेला आहे. PM care fund असो, देशातला सर्वात मोठा भ्रष्टाचार असंच त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी अपील देखील केलेली आहे की त्यांनी जनतेने त्यांना मतदान करावं. येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक खूपच चुरशीची होणार आहे. 20 तारखेला मतदान आहे, प्रत्येकाने मतदान करावं. मतदान हा आपला अधिकार आहे, तो प्रत्येकाने बजावावा. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि या ठिकाणी आपल्याला पुढील राजकीय वाटचालीसाठी DIVYA SAMRAT TIMESच्या वतीने शुभेच्छा. कॅमेरामॅन मंगेशसह सिद्धार्थ काळे, DIVYA SAMRAT TIMES, Mumbai.